GR शिक्षण या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत. राज्यातील विद्यार्थी शिक्षकांसाठी आताच्या घडीची मोठी महत्त्वपूर्ण अशी बातमी समोर येत आहे. सुट्ट्या रद्द करण्यासंदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण असा निर्णय घेण्यात आलेला आहे. काय आहे तो निर्णय आणि या अनुषंगानं कोणती ती बातमी आहे या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपणा सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी पेन्शनधारकांच्या हिताच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळतील. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, दरवर्षी एप्रिल महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यापासून विद्यार्थ्यांना उन्हाळी सुट्टी लागते, परंतु यंदाच्या वर्षी द्वितीय सत्रातील परीक्षा या माहे एप्रिल महिन्याच्या अखेरपर्यंत लांबवल्यानं उन्हाळी सुट्ट्या लांबलेल्या आहेत. याच्यामध्ये निपुण भारत अभियान, निपुण भारत अभियान अंतर्गत चावडी वाचन व गणन कार्यक्रम नियोजित करण्यात आलेले आहेत. या अभियानांतर्गत आता शिक्षकांना उन्हाळी सुट्ट्यापासून मुकावे लागणार आहे. निपुण महाराष्ट्र कार्यक्रमाचा कालावधी हा राज्यात दिनांक 5 मार्च ते 30 जून या काळामध्ये राबवण्यात येणार आहे. यामुळे विद्यार्थी व शिक्षक या उपक्रमामध्ये व्यस्त होणार आहेत. या उपक्रमाअंतर्गत ज्या शिक्षकांनी निश्चित असे विद्यार्थ्यांचे अध्ययन स्तर गाठलेले नाहीत, अशा विद्यार्थ्यांचं अध्ययन स्तर गाठण्याकरता सदर सुट्टीच्या काळामध्ये अध्ययन सुरू करावेचं कामकाज शिक्षकांना करावं लागणार आहे. शाळाबाह्य विद्यार्थी अशिक्षित व्यक्तींचं सर्वेक्षण. सदर निपुण महाराष्ट्र उपक्रमाअंतर्गत शिक्षकांना शाळाबाह्य विद्यार्थी व अशिक्षित व्यक्तींचं सर्वेक्षण करण्याचं काम करावं लागणार आहे. याकरता मोबाईल ॲपमध्ये माहिती भरावी लागणार आहे. यामुळे यंदाची शिक्षक विद्यार्थ्यांची उन्हाळी सुट्टी जी आहे ती रद्द होणार आहे. याकरता शिक्षक संघटनांच्याकडून सदर कामास विरोध केला जात आहे, परंतु शासन या आपल्या कामावरती ठाम आहे. त्यामुळे निश्चितच उन्हाळी सुट्टीमध्ये शिक्षक विद्यार्थ्यांना ही कामे जी आहे ती करावी लागणार आहे. त्यामुळे निश्चितच ही अतिशय महत्त्वपूर्ण अशी बातमी होती. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी, रोजच्या महत्त्वपूर्ण शासन निर्णयासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.